नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी विशेष फराळमध्ये आज आपण पाहतोय सर्वात खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे खारी शंकरपाळी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. बिलकुल तेलकट झालेली नाही, अगदी खुसखुशीत झालेली आहे. तेलाचं मोयन परफेक्ट असल्यामुळे शेवटपर्यंत ही शंकरपाळी बिलकुल नम पडणार नाही. अगोदर संपणारा पदार्थ आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. दिवाळीलाच नाही तर तुम्ही मध्ये आधी खाण्यासाठी सुद्धा ही शंकरपाळी बनवून ठेवू शकता. चहासोबत खायला अतिशय खमंग अशी लागते. भरपूर अशा लेअर आलेल्या आहेत की अगदीच खारीसारखी ही शंकरपाळी झालेली आहे. दिसायसुद्धा तितकीच सुंदर आणि सुरेख दिसते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण प्रत्येक रेसिपी पाव किलोच्या प्रमाणात करतोय. इथं फक्त मैद्याचीच न करता सिक्रेट वस्तू टाकलेले आहेत. इथं अर्धा वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. यामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत होतात. आणि इथं 2 वाटी मैदा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे टोटल 3 वाटी टाकलेला आहे, म्हणजेच 250 ग्रॅम. तर बरोबर 2 वाटी मैदा टाकलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण चाळून घ्यायचे आहेत. मैदा किंवा बाकीच्या वस्तू सर्व चाळल्यामुळे हलक्या होतात. आणि 1 चमचा जिरे टाकलेत, 1 चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा फुल भरून मीठ टाकायचं, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आणि अर्धा चमचा तिखट टाकले आणि पाव चमचा हळदी पावडर. आता ह्या पळीनं 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. एका पळीमध्ये 5 चमचे किंवा 6 चमचे, फुल भरलं तर 6 चमचे तेल बसतं. तर 2 पळी आपण इथं तेल नॉर्मलच तेल टाकायचं आहे, कडकडीत वगैरे बिलकुल टाकायचं नाही. का तर खुसखुशीत हवे आहेत आपल्याला, अतिशय खमंग अशा ह्या शंकरपाळ्या होतात. तर बरोबर 2 पळी तेल आपण इथं मोजून घेतलेलं आहे. 1 चमच्याने सुद्धा दाखवते का तर एखादी वेळा पळी लहान मोठी असू शकते, त्यामुळे पोहे खायचा चमचा हा प्रत्येकाच्या घरात असतो, त्यामुळे तुम्ही चमच्याने 5 चमचे किंवा 6 चमचे एका पळीत अशा हिशोबाने टाकू शकता. आता हे प्रमाण सगळं म्हणजे व्यवस्थित आहे का म्हणजे असं बिलकुल नाही. कसुरी मेथी थोडीशी गरम करून घेतली म्हणजे कुस केली जाते किंवा व्यवस्थित अशी हे बघा बारीक होते. आता हे पूर्ण पिठाला हे चोळून घ्यायचं आहे आणि चवीला इतके भन्नाट ही शंकरपाळे होतात ना, तर तुम्ही लेयर्सचे करा किंवा साधी जरी केले ना तर तितकेच खमंग आणि चवदार असे होतात. आता ह्या पिठाला एक ना एक पिठाला हे छान असे हे सर्व मसाले चोळून घ्यायचेत. आता लाल तिखट यासाठी टाकलं तर खारं आणि गोडच आपण जास्त तर खातो, तर थोडंसं खमंग असं लागावं. तर आता इथं 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण इथं थोडंसं थोडंसं पाणी टाकणार आहोत. बऱ्यापैकी मुटका ह्या पिठाचा तयार होतोय आणि मोयन एकदम परफेक्ट झालेला आहे. आता इथं एकदम पाणी टाकायचं नाही का तर एक ना एक कण भिजला ना तर व्यवस्थित असं हे पीठ आपलं मळून होतं. आणि अचानक जर पाणी जास्त टाकलं तर मग एखाद्या वेळेस बाकीचे साहित्यसुद्धा जास्त ॲड करावं लागतं, त्यामुळे अंदाज घेत कधीही अशा प्रकारे पीठ मळताना थोडंसं थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथं आपण बरोबर एक वाटी पाणी घेतलं होतं, पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर आणखीन बघूयात किती लागतंय ते. अगदीच 2-3 चमचे असेल, हेही टाकलेलं आहे. म्हणजे पूर्ण एक फुल भरून वाटी आपण पाणी इथं वापरलेलं आहे. आतापर्यंत मला तरी वाटत नाही की यूट्यूबवर तुम्हाला इतकं परफेक्ट प्रमाण कुठल्याही चॅनलवर बघायला भेटत असेल. एक एक चमच्याचं सुद्धा मी प्रमाण देते. म्हणजे काय होतं, नवीन मैत्रिणी जर जुडले असतील किंवा त्यांना बनवायचं असेल तर बिलकुल चुकणार नाही. आता इथं मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे, तर मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. फक्त खूप काटोकाट चमचा भरायचा नाही, तर मी जसा भरला आहे तशा प्रकारेच भरा. एकदम खमंग चवीच्या ही शंकरपाळे होतात. आता हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला शंकरपाळे तयार करायचे आहेत. हे पिठाला ठेवायचं वगैरे नाही. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर 5 मिनिट ठेवू शकता, त्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही. असं पण ना आपण थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे रवा व्यवस्थित मुरलेला आहे, नाहीतर परत काय होतं, बराच वेळ ठेवलं तर पीठ सैलसरसुद्धा होऊ शकतं. आपण इथं गव्हाचं पीठ वगैरे टाकल्यामुळे. फक्त मैदा असेल ना तर एवढं पीठ काही नरम होत नाही, पण गव्हाच्या पिठामुळं होऊ शकतं. आता हे छान असं मळून झालेलं आहे. आपण तेल गरम करायला ठेवेपर्यंत हे झाकून ठेवूया, म्हणजे 5 मिनिट. आता इथं जी मोठी शेगडी असते ना त्यावरतीच मी प्रत्येक रेसिपी करते, ह्या जी रेसिपी आहेत त्या. आणि लो फ्लेम करून घ्यायची आहे, हाय फ्लेम मीडियम फ्लेम बिलकुल करायची नाही. कुरकुरीत पाहिजे असेल तुम्हाला तर. आता कढईत तेल टाकून घेतले, तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तेल टाकू शकता. आता हा पिठाचा गोळा परत एकदा मळून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता सहज जरी तुम्ही चपाती लाटतोय तसं जरी लाटून घेतलं ना, फक्त थोडीशी जाडी ठेवायची आहे, एवढं पण पातळ लाटायचं नाही, नाहीतर काय होईल, जरा जरी ठेवायला वगैरे गेले की आपोआप तुकडे पडतात शंकरपाळ्याचे. थोडंसं कडक असेल ना तर खातानासुद्धा बरं वाटतं. आता याचे तुकडे करून घेऊया पिठाचे गोळे करण्यासाठी. तर इथं मी पिझ्झा कटरने कट करणार आहे शंकरपाळी, म्हणजे पटकनसुद्धा होतं, का तर ती पोळीमध्ये बरेचसे कामं असतात आणि थोडं थोडं वेळ म्हटलं तर बाकी कामालासुद्धा भेटतं. आता हे पूर्ण गोळे बाकीचे झाकून ठेवायचे आहेत. आणि जर का तुम्हाला वाटलंच तर याला लेअर करायचे तर एका गोळ्याचे 4 भाग करायचे आणि ते लाटून घ्यायचे आणि एकावर एक ठेवून परत आपल्याला त्याच्यात काही टाकायचं वगैरे नाही किंवा तेल वगैरे लावायची गरज नाही, पण फक्त पीठ टाकायचं आणि लाटलेली चपाती जी आहे ती एकावर एक ठेवून परत आपल्याला ते लाटून घ्यायचे. अशा प्रकारे करा किंवा जसं चपाती करतो तशा प्रकारे करा. आता ह्याचे 4 एका गोळ्याचे 4 करून घेतलेत, आता हे लाटून घ्यायचेत. पण इतके मस्त ह्याला पदर सुटतात ना आणि खुसखुशीत असं होतं खारीसारखे. चारही उंडे बरोबर केलेले आहेत. हे बघा, थोडंसं पीठ आपण गव्हाचं याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे लाटायला भराभर येतं. आणि विशेष म्हणजे ना इथं आपण गव्हाचं पीठ आणि रवा टाकल्यामुळे इथं लाटायला बिलकुल जड जात नाही, भरभर लाटून होतं. नाही तर फक्त मैद्याचं म्हटलं ना आकसल्यासारखं पीठ होतं. आता हे बाजूला करून घेऊया आणि हा जो गोळा आहे ह्या लाटून घ्यायचा आहे. पोळीपाटवर सुद्धा थोडंसं पीठ टाकून घेतले तर बघू शकता अगदी सहज हे लाटून होतं आहे, जास्त असं प्रेशर द्यावं लागत नाही किंवा असं लाटणं असं जोराने फिरवावं लागत नाही, अगदी सहज हे लाटल्या जातं. तर हे बघा, याच्यामधील जिरे किंवा ओवा बिलकुल निघत नाही पीठ व्यवस्थित झाल्यामुळे.
तर खूप पण असं मोठं लाटून घ्यायचं नाही आहे, एवढंच ठीक आहे. परत आपण लाटणार आहोत तेव्हा हे थोडंसं पूर्ण करून झाल्यानंतर लाटून घ्यायचं. तर अशाच प्रकारे हे तिन्ही पण राहिलेले लाटून घेऊया. आपण चारी पण गोळे लाटून घेतलेले आहेत. फक्त पीठ जे आहे ते कोरडं भुरभुरायचे आणि परत हे जी लाटून घेतलेले ते एकावर एक ठेवायचं, म्हणजे लास्टच्या चपातीपर्यंत हे असंच ठेवायचं, पीठ भुरभुरायचं आणि परत पॅक करायचं अशा प्रकारे. जर का एखादं लहान झालं असेल तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे लाटताना जड जात नाही किंवा असं म्हणजे एक बाहेर किंवा एक आत असं होत नाही. आता हे टाकल्यानंतर परत पीठ भुरभुरायचं, परत दुसरी चपाती याच्यावर ठेवून घ्यायची. यामुळे ना लेयर्स खूप छान येतात शंकरपाळ्याला आणि तुम्ही 1-2 महिन्यापर्यंत जरी ठेवलात ना तरी जशाच तशा राहतात, बिलकुलसुद्धा नम वगैरे पडत नाहीत. तर सर्व चपात्या एकावर एक ठेवल्यानंतर हे बघा अशा प्रकारे झाल्यात. तर परत हे उचलायचं, थोडंसं पीठ टाकून घ्यायचं खाली आणि त्याच्यानंतर हे व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड अशा प्रकारे लाटून घेऊ शकता, पण मी थोडंसं जाड ठेवते का तर खुसखुशीतपणा येतं त्याला जास्तीचा आणि लेअरसुद्धा छान येतात, म्हणजे थोडंसं जाड ठेवल्यानंतर. एवढं पण जाड ठेवायचं नाही, पण म्हणजे बऱ्यापैकी जी चपाती आपण इतकी पातळ करतो ना त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. आता हे व्यवस्थित असं लाटून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे मी लाटून घेतले, किती जाडी केली ती दाखवते. हे बघा एवढ्या जाडीचे करून घेतलेत, तरी पण बऱ्यापैकी थोडीशी जाड आहे. आता आणखीन एकदा पलटी करून हलक्या हातानं लाटून घ्यायचं आहे. एकसारखं लाटायचं, कुठं जाड कुठं पातळ करायचं नाही. आता इथं पिझ्झा कटर आहे, त्यांनी एकसारखं, आणि कट करताना काय करायचं, खूप असं रुंदीला ठेवायचं नाही, तर लांबीला थोडंसं ठेवलं जास्त तरी चालतं. रुंदीला जास्त ठेवलं ना तर व्यवस्थित त्याला पदर सुटत नाही, त्यामुळे हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि साधारण 2-2 इंचाचे तुकडे करायचे, म्हणजे दीपावलीमध्ये ना पटकन देतासुद्धा येतात किंवा उचलतानासुद्धा जड जात नाही, म्हणजे असं. हे बघा अशा प्रकारे कट करून घेऊया. आता हे साईडचे थोडे थोडेसे तुकडे बाजूला करायचे असेल तर करा, नाही केले तरी काही हरकत नाही, पण सगळे शंकरपाळे सारखे दिसतात, त्यामुळे थोडेसे छोटे निघलेले बाजूला घ्यायचे आणि दुसऱ्या पीठमध्ये ॲड करायचे. हे बघा अशा प्रकारे, आणि असे चौकोनी आकारात हे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. दिसायला सुद्धा खूप सुरेख असे दिसतात हे शंकरपाळे आणि खायला सुद्धा तितकेच खमंग होतात. तर बघू शकता एकदम मस्त असे दिसतात आणि उचलताना पण ना असे एखाद्या झाऱ्यावर घ्या किंवा एखाद्या प्लेटमध्ये घेऊन जरी टाकलं, फक्त प्लेटमध्ये ना चिकटणार नाही त्याला, एवढं काळजी घ्यायची आहे. तेल आपण लो फ्लेमवरच गरम करायला ठेवलं होतं, हलकेसे बुडबुडे निघायला पाहिजेत, म्हणजे खुसखुशीतपणा त्या पदार्थाला येतो. जर का तुम्ही मीडियम गॅसवर किंवा तेल जर जास्त कडकडीत जर झालं ना, ते तात्पुरतं तर कुरकुरीत होतं, पण वातावरणात खराब असल्यामुळे म्हणजे थोडासा गारवा असल्यामुळे ना ते परत नम होतात बऱ्याच वेळा. त्यामुळे ना असे पदार्थ करताना लो फ्लेमवरच तळून घ्यायचे. थोडासा वेळ लागला तरी परत ती रेसिपी परफेक्ट राहते शेवटपर्यंत. आता इथं मी हातानंच उचलून टाकते, का तर हे चिकटून वगैरे बसू शकतात त्यामुळे.
आता सर्व शंकरपाळे म्हणजे जेवढे बसतात ना एक वेळेला तेवढे सोडून घ्यायचे आहेत आणि गॅस बिलकुल लो करायचं नाही, म्हणजे मीडियम करायचा नाही किंवा हाय करायचा नाही. फक्त काढता वेळेस ना एखादा सेकंदसाठी मोठा करायचा आणि पटकन आणखीन जैसे ते लो फ्लेम करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, एक्स्ट्राचं ऑइल राहत नाही आणि कोरडे शंकरपाळे होतात, बिलकुल तेलकट होत नाही. तर आता याच्यामध्ये सर्व शंकरपाळे जेवढे आपण तयार करून घेतले तेवढे सोडून घेऊया. तर एक बॅच तयार करून घेतलेली पूर्ण शंकरपाळे आपण याच्यामध्ये सोडून घेतलेत. आणि शक्यतो ना अशा रेसिपी करताना लोखंडाची कढई असेल किंवा अल्युमिनियमची पसरट बुडायची घ्यायची आहे. तर बघू शकता लो फ्लेमवरच गॅस आहे. हे दाखवण्याचं इतकंच कारण की ज्या नवीन मैत्रिणी करतात ना रेसिपी त्यांना कळावं. आता बऱ्याचदा काय होतं की नवीन करताना ना अंदाज येत नाही कितपर्यंत तळायचं आहे ते. आता याचे बुडबुडे बघा टाकल्यानंतर फास्ट निघतात आणि जोपर्यंत तळते नाही शंकरपाळी तोपर्यंत बऱ्यापैकी बुडबुडे, जेव्हा तळून पूर्ण कंप्लीट होईल ना तेव्हा बुडबुडे अगदीच एक दोन एक दोन निघतात किंवा दोन चार, तेव्हा समजायचं की आपले शंकरपाळे तळलेले आहेत. कुरकुरीतपणा तेवढा जाणवतो त्याला, म्हणजे आपण जेव्हा बनवतो तेव्हा. तर हे बघा फास्ट बुडबुडे निघतात, याला कमी बिलकुल म्हणायचं नाही, त्यामुळे लक्ष ठेवायचं आहे. आणि रेसिपी केल्यानंतर कमेंट करा, किंवा आता तुम्ही कमेंटच नाही केली तर मला पण कळणार नाही की आपण रेसिपी केलेली ह्यांना आवडली की नाही आवडली. तर तुमची कमेंट म्हणजे आमचा फीडबॅक किंवा आम्हाला बरं वाटतं की आणखीन रेसिपी कुठली आणखीन आपण चांगली करावी किंवा ती रेसिपी चांगली झाली याचं समाधान वाटतं. पण कमेंट केल्यानंतर ना तुमचे फीडबॅक आल्यानंतर आम्हाला बरं वाटतं एवढं नक्की. तर तुम्ही कुठल्या भागातून ही रेसिपी पाहता ते सुद्धा सांगा, म्हणजे आपल्याला कळतं की आपला व्हिडिओ कुठे कुठे पाहिला जातो. आता बघा बऱ्यापैकी याचे बुडबुडे कमी होत आलेले आहेत आणि ह्याला सतत सतत हलवून घ्यायचं आहे, असंच सोडून द्यायचं नाही, म्हणजे एकसारखा रंग येतो आणि कुरकुरीतपणासुद्धा व्यवस्थित येतो शंकरपाळ्याला. तर बघा पहिल्यापेक्षा बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले, तरीही मी गॅस बिलकुल वाढवलेला नाही. आणि थोडेसे एक आपलं बोटाचं कांडा असताना त्या साईजचे केले की त्याला लेयर्स छान येतात आणि असं दिसायलासुद्धा छान दिसतात, असं खूप मोठे मोठे करण्यापेक्षा. आता बघा पहिले आणि आत्ता बुडबुडे बघायचे, अगदी हलकेसे बुडबुडे निघतात आणि जे अगोदर आपण शंकरपाळे टाकलेत ना त्याचे तर बिलकुलच निघत नाहीत. आता बघा गॅस जी आहे ती जर का शंकरपाळे काढायचे असतील तरच एखादा सेकंद आपल्याला गॅस मोठा करायचा आहे, जास्त नाही. तर हे बघा पहिल्यांदा जे टाकलेलं शंकरपाळे त्याचं चक्क बुडबुडे बंद झालेले आहेत. म्हणजे ही सिक्रेट ट्रिक आहे जेणेकरून नवीन करत असाल तर. आता तरी पण आपण एकदा काय करू, सर्व व्यवस्थित म्हणजे गॅस जरी एखाद्या सेकंदसाठी मोठा केला ना तरी खालची बाजू वरी वरची खाली करायचं, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल बिलकुल राहत नाही. तर इथपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायचे आहेत. तर आता परत एकदा दाखवते बघा, एखाद सेकंदसाठी मी गॅस मोठा केला आहे, परत एकदा याला हलवून घेऊया.
आणि पटकन असं दुसरा झाऱ्या वापरायचा आहे, म्हणजे पटकन हे काढता येईल. नाहीतर काय होतं मग आता आपण जर लेट काढलं, थोडे थोडे जर काढत बसलो ना, तेलाचं टेम्परेचर जास्त होतं, मग दुसरा घाणा आपण टाकला की मग ते एकदम पटकन लाल होतं आणि जरा वेळातच ती शंकरपाळी नम पडतात. तर हे बघा लगेचच अशा झाऱ्या घ्यायचा, पटकन काढून घ्यायचं आणि परत गॅस जी आहे ती लो फ्लेम करून घ्यायचं आहे. तर दिसायला बघा किती सुंदर दिसतात शंकरपाळ्या आणि खायलासुद्धा तितक्याच खमंग होतात. इथं तेलाचाच वापर करायचा आहे, तुपाचा किंवा डालड्याचा करायचा नाही. तेलाने अतिशय मस्त हे शंकरपाळ्या होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. आणि विशेष म्हणजे रवा किंवा गव्हाचं पीठ टाकले तरी मैद्याच्याच पूर्ण असल्यासारखे वाटतात की नाही बघा. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आता हे शंकरपाळे काढताना ना एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचे किंवा भाकरीच्या टोपलीत काढून घ्यायचे, म्हणजे त्याला असं घाम येणार नाही. खूप गरम असतं, आणखीन 10-1 मिनिट तरी याच्यामध्ये ना तळण्याची प्रोसेस किंवा गरम राहतं हे, त्यामुळे चाळणीवर ठेवलं की हवा वगैरे थोडी लागली की पटकन थंड होतं. आता गॅस जैसे ते करून घेतला आहे आणि जर का जास्त तेलाचं टेम्परेचर वाढलं असेल 4-5 मिनिटासाठी गॅस बंद करायचा, म्हणजे तसंही केलं तरी चालतं, म्हणजे तेलाचं टेम्परेचर कमी होतं. आता दुसरी पद्धत दाखवणार आहे, हे फक्त असं आहे असंच लाटून घ्यायचं आहे आणि परत ह्याला कट करायचे. असंही केलं तरी सुरेख अशा हे शंकरपाळ्या होतात. तर हे छान असं लाटून घेऊया. तर बघू शकता एवढ्या जाडीचं ठेवलेलं आहे आणि आता आपण पिझ्झा कटरनी हे कट करून घेऊया. आणि कट करताना थोडंसं लाईन साईजचं करायचं, म्हणजे जास्त पण होतात आणि छान खुसखुशीतसुद्धा तयार होतात. हे कट करून घेऊया. मी इथं चौकोनी आकाराचे केलेले आहेत, तर तुम्हाला हवे असेल तर शंखाच्या आकाराचे सुद्धा करू शकता किंवा म्हणजे आवडतील तशा प्रकारे. आणि ह्या एक बाजूला एक बाजू तयार झाली की लगेचच कढईत टाकायची. तर तेलाचं टेम्परेचर बघा एकदम परफेक्ट आहे, जास्त नाही. आता शंकरपाळ्या टाकले की आणखीन थोडंसं कमी होतं, म्हणजे त्यामुळे थोडंसं चेकच करायचं आहे तेल, अशाच शंकरपाळ्या टाकून द्यायचे नाही तेलामध्ये. हे बघा अशा प्रकारे. आणि ह्याला ना करायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे एक बॅच करायची, लगेच तळायची, करायची, तळायची. त्या करून जर ठेवलं तर मग एखाद्या वेळेस ना चिटकू शकतात प्लेटला वगैरे डबल होण्यापेक्षा जसं आपण बनवले तशा प्रकारे बनवा. तर सर्व शंकरपाळ्या अशाच प्रकारे तेलामध्ये टाकून घ्यायच्या आणि एक बॅच आरामात ह्या कढईमध्ये बसते, त्यामुळे जास्त गर्दी करायची नाही. म्हणजे काय होतं, जेवढ्या बसतील तेवढ्या टाकून घेतल्या ना तर मग ते व्यवस्थित तळल्या जातात किंवा हलवायला वगैरे येतं. इथं काही तेलात वगैरे विरघळत नाही किंवा खराब होत नाही असं बिलकुल नाही बालुशाहीसारखं. त्यामुळे जेवढ्या बसतात तेवढ्या आरामात टाकून घ्यायच्यात. हे बघा गॅस एकदम लो फ्लेमवर आहे. तर ह्याही शंकरपाळ्या बघा एकदम मस्त सुरेख अशा झालेल्या आहेत. अशाच प्रकारे सर्व शंकरपाळे तळून घेऊया. तर ही शंकरपाळी थंड झालेत आणि एकदम खुसखुशीत झालेत, बिलकुल तेलकट नाही. तुम्हाला बघा जाणीव होत असेल जरा तरी तेल दिसते का, आणि दिसायला सुद्धा किती सुरेख दिसतात.
पाहता क्षणी खाव्यासं वाटतात, इतक्या परफेक्ट होतात. तर येत्या दीपावलीला नक्की ट्राय करा आणि घरातील व्यक्तींना आवडल्या का नाही कमेंट करून नक्की सांगा. आता डबल एकदा तोडून दाखवते बघा, एकदम खुसखुशीत अशा हे झालेल्या आहेत, कुरकुरीत अशा. तर आजची शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.